आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
न्यायालयासारख्या संवेदनशील ठिकाणी अपघात होऊ नये म्हणून एका खास वाहतूक पोलिसाची नियुक्ती करण्यात आली आहे. असे असतानाही आज जिल्हा व सत्र न्यायालयाच्या परिसरात पोलिसाच्या दुर्लक्षामुळे इथे वाहने उभी राहताना दिसली आणि याचाच एक परिणाम आज एका वकिलाच्या चारचाकीने रस्त्यावर उभ्या असलेल्या इर्टिगाला धडक दिली. या धडकेमध्ये वकिलाची ThAR कंपनीची चारचाकी रस्त्याच्या बाजूला असलेल्या खड्ड्यात जाऊन पडली. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. दरम्यान परिसरात उपस्थित असलेल्या नागरिकांनी या वकिलाला आणि त्याच्या सहकाऱ्याला वाहनातून बाहेर काढले आहे आणि रुग्णालयातही भरती करण्यात आले आहे. आपण पाहत आहात EDTV news. न्यायालयासमोर झालेल्या अपघातात वकिलाला परिसरातील नागरिकांनी कसे बाहेर काढले. दरम्यान मूळचे अकोला येथील डाबकी रोड येथे राहणारे वकील शैलेश जोशी हे आज आपल्या एका अशिलाच्या तारखेनिमित्त जालन्यात आले होते. जालन्यातील कोर्टाचे काम आटोपून ते अकोल्याकडे परत जात असताना दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास ही दुर्घटना घडली. न्यायालयाच्या परिसरातच जिल्हा परिषद आणि जिल्हाधिकारी कार्यालय आहे. त्यामुळे इथे मुख्य रस्त्यावर नेहमीच वाहने उभी राहतात. ही वाहने उभी राहू नयेत म्हणून पोलिसाचीही नियुक्ती करण्यात आली आहे. तरी देखील या पोलिसांना कोणीही जुमानत नाही. एवढेच नव्हे तर जिल्हा परिषदेच्या बाजूला असलेले हॉटेल्स देखील आपली वाहने रस्त्यावर उभी करत आहेत. त्यामुळे वाहतुकीला अडथळा होऊन अशा प्रकारचे अपघात होत आहेत.